हम्म कलर करायचं छान आहे अहो ते.
कितीला आहे? शंभर म्हणते. हे बघ तिथं.
तुम्ही टिकर लावून ना त्याला लगेच टिकर लावून टाकणार.
हम्म ह्याच्यात आहे का स्टिकर? थांब थांब, ह्याच्या स्टिकर आहे का बघू बरं.
काय घ्यायचं रे तुला?
हे घ्यायचं ना? चलो.
स्टिकरचं काय करायचं जास्त?
चलो, स्टिकर आहेत का? चलो.
मारी बुचवासारखं दिसते.
मारी बच्चू बाबा.
हम्म भारी दिसतं.
ते घ्यायचं आहे, हे घ्यायचं काय?
हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आलो आम्ही बाहेर, तर बरेच वेळ झाला, म्हणजे कमीत कमी एक तास झाला असेल. आणि हॉस्पिटलमध्ये गेलतो, मला दाखवलं आणि मग आता चाललो मंदिरामध्ये. आणि त्या दिवशी आम्ही ही सर्कस बघायला, म्हणजे सर्कस नाही, आ, रुद्रांश म्हणजे हे असं रथपाळे वगैरे खेळायला असतात, त्या दिवशी गेलतो. पण त्या दिवशी आम्ही दुपारी गेलतो. तर आत्ता म्हटलं त्या दिवशी नाही म्हणजे भेटलं नाही, ते म्हटलं होते संध्याकाळी या, तर आम्हाला संध्याकाळी टाईम नाही भेटला. तर म्हटलं चला आत्ता निघूयात. तर चला आता म्हणजे पाऊस चालू आहे, दोन तीन दिवस खूप पाऊस होता, तर मग आहे की नाही माहिती नाही, पण म्हटलं चला आज यांना सुट्टी होती, मग हॉस्पिटलमध्ये पण आलो होता आणि तिकडे पण जाऊन येऊयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. खूप दिवसांनी आलोत ना इकडे आपण. जायचं मंदिरात, जायचं बाळा,
नाही, मला सर्कसला जायचंय.
सर्कस ते पण जाऊयात, मंदिरात पण जाऊयात. हम्म शूज का चप्पल काढली ना. सो आज आहे सोमवार, तर मग इकडे आलतो, तर म्हटलं चला दर्शन घेऊन जाऊयात. घेते बाळा गणपती बाप्पाचे दर्शन. दरवाजा लावलेला आहे का?
ओम नमः शिवाय. चल.
मी पहिलं ना म्हणजे इकडे राहत होतो ना, तेव्हा मी प्रत्येक श्रावण महिन्यातला सोमवार असो किंवा महाशिवरात्री असो तेव्हा यायचं, पण आत्ता नाही नव्हते.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तिथे एक खांबा आहे बघ, तिथे पाया पडून येऊ.
कुठं हंबा आहे? हां हो हो हंबा आहे.
तिथे आहे.
आता प्रदक्षिणा वगैरे घातली, तर चला आता निघूयात. बघा रुद्रांश आता काय म्हणतोय ते.
हो. सो इथं आहे पारिजातकाचं झाड, खूप मोठे, मस्त फुलं वगैरे छान आहेत. तर चला आता दर्शन झालं, आता निघूयात घरी, कारण की उशीर झाला आहे. पाऊस परत पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर पाऊस पण येऊ शकतो. <laughs> हम्म हां, गणपती बाप्पा इथं घे दर्शन.
गणपती बाप्पाचे.
चल, जय बजरंगबली. खाली खाली. हां,
अहो, इथून नाही गेला आहे.
तर चला आता निघूयात. रिक्षा परत सातच्या नंतर रिक्षा पण नाही भेटत आहे. आणि हम्म नाही आलं.
सूर्यवरून आलो मी. सूर्यावरून आलो.
चला, काय रे, उसाचा रस पिणार आहे का?
हा, मी सर्कस बघायला जाणार आहे. आता मी सर्कस बघायला जाणार आहे.
सो आत्ता आलो उसाचा रस घेण्यासाठी. तसं तर आता अंधार पडत आलाय, सहा वाजले आणि पावसाचं पण वातावरण झालंय. तर बघूया आता बस भेटली तर ठीक आहे, नाही तर मग थोडंसं भाज्या पण घ्यायच्या आहेत आणि नाहीतर मग बस नाही भेटली तर मग रिक्षाने वगैरे जाऊया. छान आहे का रे?
हो ना.
छान आहे.
तर ते पटकन.
सो आता उसाचा रस वगैरे घेतला आणि बस विचारली, पण बस सात वाजता आहे आणि अजून म्हणजे पाऊण तास बाकी आहे. सो म्हटलं की चला समर कॅम्प आहे, तर मग तिकडे जाण्यासाठी म्हटलं की चला, नंतर उशीर तर होणार आहे, मग सात वाजता आपलं बस स्टँडला येणं पण नाही होणार आहे. तर म्हटलं मग चला, म्हणजे माहीत पण नाही की तो गेला आहे की आहे, पण रुद्रांशला खूप हौस आहे बघण्यासाठी, म्हणून मग म्हटलं चला निघूया, कारण की आजच्या दिवस सुट्टी आहे, परत उद्या सुट्टी नसणार आहे. आणि मग परत तो आत्ता जर असेल तर तेवढंच त्याला खेळायला वगैरे होईल, आणि तो जर परत गेला तर मग त्याला परत नाही भेटणार लवकर. तर म्हणून म्हटलं की चला, बसने दरवेळेसच जात असतं, आज रिक्षाने जाऊया. आपण कुठे आलो रे?
खेळते सर्कस बघायला.
आहे का?
होय, लाईट लागली की हे काय?
आहे की मस्त.
हे बघ इकडे उजव्या बाजूला. होय.
हा आला की.
सो मला वाटलं की पाऊस चालू होता दोन तीन दिवस कंटिन्यू, तर बंद असेल, बंद नाही, चालू आहे. बरं झालं आलो तर, कारण की ना रुद्रांश त्या दिवशी जायचंच नको म्हणत होता, म्हणजे थांबायचं म्हणत होता.
हा
सगळे आता चालू झाले, म्हणजे आता किती सात सात वाजत आले असतील कदाचित, पावणे सात किंवा सात वाजले.
चलो आया
रुद्रांश कसे त्या साईडने नाही रे, ह्या साईडने. रुद्रांश ए ए रुद्रांश कुठं आलो आपण?
केलं
कुठे आलो?
हे सर्कस येते ना
समर कॅम्प म्हणते बाळा त्याला.
आपण समोर.
खेळणार आहे ना तू आता?
हा,
काय खेळणार आहे?
खेळणारच आहे मी.
तिकीटला कुठं इकडे काय तिकीट?
सो आता आलो तर आता म्हणजे अंधार पडत आलाय, सात वाजले. बघूया, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला वाटतं की ब्राईटनेस म्हणजे लाईटी वगैरे आहे त्यामुळे निघेल.
फोटो काढायचं का?
काढायचा का रे फोटो इथं?
तीन वर्ष आहे.
हो सा बघ. सो आता तिकीट वगैरे घेतलं.
ये देखो,
तीन वर्षाच्या लहान, त्याच्यापेक्षा लहान मुलांना फ्रीमध्ये आणि तीन वर्षाच्या नंतर फुल तिकीट आहे.
तीनला फुलं आहे ना?
हम्म तीन किती?
चिल्ड्रनचा बोट.
हो तीन फुल दिले ना.
पन्नास आहे ना?
हम्म चल ए रुद्रांश, इथून इथून मधून जायचंय, इकडे इकडे मध्ये, इकडे इथं इथं इथून चल.
आ जा भाई, तेरा एक फोटो दिखा दो बाबू का. शिवमाला होय, इथं फोटो काढा. कसं आहे की वाटतंय मला तर. अयो,
काय रुद्रांश?
इकडे थांब, थांब की.